जाऊया पुढच्या बातमीकडे. सांगोल्यातल्या नाराजी नाट्यावर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्टीकरण दिले. शहाजी बापू पाटील हे जवळचे मित्र आहेत असं गोरेंनी म्हटलंय. तसंच निवडणुकीमध्ये आणि त्यानंतरही आमचे संबंध हे चांगले राहतील असंही त्यांनी म्हटलंय. सांगोला नगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेला वगळून भाजपनं इतर सर्व पक्षांना एकत्र केलंय आणि त्यामुळे शहाजी पाटील नाराज आहेत.
हे फडणवीस साहेबांनी विचार करायला पाहिजे होता. माझं दुःखच ते. इथं असं घडत होतं ते त्यांना का कळत नाही का? आणि मी त्यांचा कुठला शब्द मोडला हे त्यांनी सांगावं मला. पंधरा हजाराचा लीड आहे माझ्या तालुक्यात काल. किती मोहिते पाटील घराण्यातला उमेदवार होता, बिकट परिस्थिती होती. आणि मी जर
माझ्याकडे युतीसोबत येण्याचा एकही प्रस्ताव दिलेला नव्हता. एकदा ते मला भेटले आणि त्या भेटल्यानंतर जेव्हा आमची चर्चा झाली तेव्हा आपण मैत्रीपूर्ण लढत करू अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली होती. याच्या पलीकडे माझी त्या निवडणुकीसंदर्भात त्यांच्याशी कुठली चर्चा झालेली नाही. पण मी आपल्याला सांगतो, शहाजी बापू आमचे सहकारी आहेत, माझे खूप जवळचे मित्र आहेत. आता गावातली परिस्थिती बघून थोडे व्यथित झालेले आहेत, परंतु काळजी करू नका, निवडणुकीत तर निवडणूक झाल्यानंतर आमचे संबंध सर्वोत्तम राहतील. शहाजी बापू आजही मित्र आहेत, उद्याही मित्र राहतील. माझ्यासाठी ते आदर्शवत आहेत.
Zee चोवीस तास.